समीर चौघुले, समीर चौघुले नको.
नको म्हणजे का नको का समीर चौघुले?
नेहमी नेहमी तेच तेच.
हे कुठे करतो मी? हे कधी करतो?
याच्या पुढे काही करत नाही म्हणून नको.
हे कोणी सांगितलं रे काय करत नाही मी? हा, मी व्हेरिएशन देतो ना यार.
नाही देत बद्दल. आणि हे बघा तीच रिएक्शन. बथड आणि गुळगुळीत नट आहे.
काय का?
बथड आणि गुळगुळीत नट.
यार, तुझा बाप गुळगुळीत नट.
ऐका, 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 ऐका.
गुळगुळीत नट कुणाला बोलतो?
नाही नाही, ते तुमचं टक्कल आहे ना म्हणतो तो गुलगुल.
अरे पण हे तुझ्या बापाचा खातो का टक्कल हे आहे ते?
तुम्ही गुन्हा हातात नका घेऊ. कायदा हातात
हे करतो, हे करतो रे.
काय झालं?
समीर चौघुले नको.
का?
सिरियस रोल, कॉमेडीचे नॉमिनेशन नाही.
महाराष्ट्राची हास्यजत्रा, नवा कोरा सीझन, सोमवार ते बुधवार रात्री 9:30 वाजता सोनी मराठीवर.